नमस्कार, श्री स्वामी समर्थ धार्मिक कथा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगारकी चतुर्थीचे व्रत कसं करायचं, अंगारकी चतुर्थीच्या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत हे आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. मंगळवारी वैद्य चतुर्थी असेल तिला अंगारकी चतुर्थी म्हणतात. कोणत्याही अंगारकीपासून हे व्रत सुरू करता येते. लागोपाठ अंगारकी चतुर्थी प्रत्येक महिन्यात येत नाही, त्यामुळे सलग दरमहा हे व्रत करता येत नाही. तथापि एका अंगारकीचे पुण्य 21 संकष्टी चतुर्थी केल्या इतके असते. ज्येष्ठ महिन्यातील अंगारक संकष्टी चतुर्थी ही 25 जून 2024 रोजी आहे. ज्येष्ठ अंगारक संकष्ट चतुर्थीचा प्रारंभ 24 जून 2024 रोजी मध्यरात्री 1 वाजून 23 मिनिटांनी सुरू होणार आहे. तसेच ज्येष्ठ अंगारक संकष्टी चतुर्थीची सांगता 25 जून 2024 रोजी रात्री 11 वाजून 11 मिनिटांनी समाप्त होणार आहे. व्रताच्या दिवशी सकाळपासून उपोषण करावे. उपवासाला चालणारे फलाहार, दूध इत्यादी पदार्थ सेवन करावेत. सायंकाळी पुन्हा स्नान करून चंद्रोदय झाल्यावर गणेशाची षोडोपचारी पूजा करावी. पूजेनंतर आरती म्हणून मंत्रपुष्प वाहून तुपात तळलेल्या 21 मोदकांचा नैवेद्य गणेशाला दाखवून सर्वांना तो वाटावा. त्यानंतर चंद्राला अर्घ्य देऊन चंद्रदर्शन घेऊन किंवा एखाद्या पाटावर त्याची रांगोळीने प्रतिकृती काढून त्यावर गंध फुल अक्षता वाहून नमस्कार करावा. पूजा झाल्यावर व भोजनापूर्वी अंगारकी महात्म्याची पोथी वाचावी आणि इतरांनाही वाचून दाखवावी. या पोथीच्या 3 प्रती या दिवशी दान देण्यात मोठे पुण्य असते. मग गणेशस्मरणपूर्वक भोजन करावे. हे व्रत कोणीही श्रद्धेने केले तरी चालते, मात्र त्या दिवशी घरात व स्वतःची शारीरिक शुद्धता पाहिजे. कोणत्याही प्रकारे सुतक, अडचण, मिटाळ इत्यादी आले असल्यास फक्त उपवास करावा आणि गणेशाचं स्मरण करावं व रात्री चंद्रोदयानंतर साधे भोजन करून उपवास सोडावा. पूजाविधी करू नये. संकष्टीप्रमाणेच या व्रताच्या आचरणानेही संकटे नष्ट होतात, लग्ने जमतात, पुत्रप्राप्ती होते, परदेशी गेलेली व्यक्ती सुखरूप राहते, उद्योगधंद्यात नुकसान टळते, भरभराटी होते, यश मिळते, घरातील भांडणे मिटतात, परीक्षेत यश मिळते, पराक्रम घडतो, कीर्ती प्राप्त होते, मंगळ ग्रहाची उग्रता कमी होते, तो सौम्य होतो. 21 संकष्टी चतुर्थी व एक अंगारकी याचे फळ सारखेच मिळते. दर महिन्याला 2 वेळा चतुर्थी तिथी येते. कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी तर शुक्ल पक्षातील येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात. त्यानुसार या महिन्याची अंगारकी चतुर्थी 25 जून या रोजी म्हणजेच मंगळवारी आलेली आहे. या दिवसाला खूप महत्त्व आहे. मान्यतेनुसार या दिवशी भगवान श्री गणपतीची विधिवत पूजा करत उपवास केल्यास जीवनातील सर्व संकट दूर होतात. व्यक्तीच्या आयुष्यात सुखशांती लाभते. या दिवशी काही विशेष उपाय केल्यास सकारात्मक फळ प्राप्त होते.
त्यानुसार जाणून घेऊया या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत. घरातील सुखशांतीसाठी हा उपाय करायचा आहे. घरात वादविवाद क्लेश असतो, त्या घरात लक्ष्मी कधीच नांदत नाही. घरात जर लक्ष्मी नांदावी असे वाटत असेल तर घरात सुखशांती असणे गरजेचे आहे. घरात सुखशांती हवी असल्यास अंगारकी चतुर्थीच्या दिवशी घरात श्री गणेश यंत्राची स्थापना करावी. हे यंत्र खूप लाभकारी ठरते. श्री गणेश यंत्र स्थापन केल्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते. त्यानंतरचा पुढचा उपाय आहे व्यापार आणि नोकरीतील प्रगतीसाठीचा हा उपाय आहे. व्यापारात लाभ हवा असेल किंवा बऱ्याच दिवसांपासून नोकरीत पदोन्नती होत नसेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान गणपतीची पिवळ्या रंगाची प्रतिमा घरी आणून भगवान गणपतीचे पूजन करून हळदीच्या 5 गाठी अर्पण कराव्यात. दरम्यान श्री गणाधिपते नमः या मंत्राचा जप अवश्य करावा. त्यानंतर पुढचा उपाय आहे विवाहातील समस्यांसाठीचा उपाय आहे. घरातील कोणाचा विवाह होण्यास विलंब किंवा अडचणी निर्माण होत असतील तर या दिवशी गुळाच्या 21 गोळ्या आणि दुर्वा भगवान श्री गणेशाला अर्पण कराव्यात. यासह जीवनातील सर्व समस्या दूर करण्यासाठी गणपतीला साकडं घालावं. या उपायामुळे विवाहासंबंधी समस्या हळूहळू सुटण्यास मदत होईल. त्यानंतर पुढचा उपाय आहे आर्थिक समस्या दूर करण्यासाठीचा हा उपाय आहे. घरातील आर्थिक चणचण दूर करण्यासाठी साजूक तूप आणि गुळाचा नैवेद्य भगवान गणपतीला अर्पण करावा. यासाठी गाईच्या साजूक तुपाचा वापर करावा. नैवेद्यातील गूळ हा गाईला खाऊ घालावा. अंगारकी चतुर्थीला या उपायाची सुरुवात करत अनंत चतुर्थीपर्यंत हा उपाय करावा. या उपायामुळे काही दिवसातच सकारात्मक बदल जाणवेल. तसेच पुढचा उपाय आहे परिवाराला संकटातून वाचवण्यासाठीचा उपाय आहे. तुमच्या परिवारावर जर एखादे संकट आलं असेल तर अंगारकी चतुर्थीच्या दिवशी हत्तीला हिरवा चारा खाऊ घालावा. हत्तीला हिरवा चारा दिल्यामुळे भगवान श्री गणपती प्रसन्न होऊन भक्तांची समस्या दूर करतात. तर अंगारकी चतुर्थीच्या दिवशी हे उपाय करायचे आहेत. तर हे उपाय घरातील सुखशांतीसाठी, व्यापार आणि नोकरीतील प्रगतीसाठी, तसेच विवाहातील समस्यांसाठी आणि आर्थिक समस्या दूर करण्यासाठी, परिवारातला संकटातून वाचवण्यासाठीचे हे उपाय आहेत. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी हे उपाय करायचे आहेत. तर ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.